आज पुणे पत्रकार भवन नवी पेठ येथे महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती राम शिंदे व क्रीडा संकल मंत्री दत्ता मामा भरणे यांचा सकल धनगरांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून सकल धनगर यांची उपस्थिती होती. सकल धनगरांच्या वतीने शिंदे साहेब व भरणे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. दीपपूजन करण्यात आली. शाल, श्रीफळ व घोंगडी काठी देऊन दत्ता मामा भरणे, राम शिंदे यांचा धनगरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर शशिकांत तरंगे, ऐक्य परिषद अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य उपस्थित होते. प्रमोद कांदळकर, विलास रोहिल, डॉक्टर संभाजी साबळे, तमाम महाराष्ट्रातून आलेली धनगर बांधव उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
पुष्पाची पुष्पवृष्टी पुष्पवृष्टी करून या ठिकाणी साहेबांचं स्वागत केलं जात आहे. मी साहेबांना विनंती करतो या ठिकाणी आपण लगेचच दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न करून या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करणार करू नका. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आहेत त्या ठिकाणी
इथंच थांबू आपण. शिंदे साहेब येतात, मामांना फक्त बसवतो.
ज्ञानाची गंगा प्रत्येकाच्या काठी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आदरणीय भरणे मामा, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री सन्माननीय रामजी शिंदे साहेब, सभापती महोदय.
दहापट आपल्या आणि आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. तेवढा हा कार्यक्रम आहे. आणि हे एक सांगतो, ह्या जगामध्ये हे जग हे स्पर्धेचं जग आहे. हे दुनिया आपलं हे सगळं आपलं जीवन हे स्पर्धेच आहे. प्रत्येकाला तकतक आहे, धकधक आहे, प्रत्येकाला टेन्शन आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये काय विषय असतील, बाहेरचे विषय असतील, गावात आम्हा दोघाला पण त्याची जाण आहे. शेवटी आपली माणसं जरी आपली असली, आपली म्हणून सुद्धा त्यांना कितपत त्यांना त्यांच्या अडचणीला शेवटी मदत करणं, सहकार्य करणं ही शेवटी आमची ही जबाबदारी असते. त्यांनी गोष्ट सांगितली, आज बरं झालं डॉक्टर साहेबच बोलले. विधान परिषदेच्या आमदारांचा आणि विधानसभेच्या आमदारांच्या खूप गोष्टी वेगळ्या असतात. विधान परिषदेच्या आमदाराला काय काही बोलता येतं, मीडिया समोर जाता येतं, बाह्या सावरता येतात, का देत नाही म्हणून म्हणता येतं, काही बोलता येतं. पण विधानसभेच्या आमदारांना मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर त्याला त्याच्या
अशा पद्धतीचं जर असलं तर कोणालाही चांगला माणूस आवडतोच ना, कामाचा माणूस आवडतोच ना, कोणालाही चांगला मित्र आवडतोच ना. तसं आहे आपलं.
सांगेल ते काम परफेक्टच आहे, सांगायची गरज नाही, नजरेच्या इशाऱ्यात काम चालतं. त्या दिवशी विशेष उल्लेख चाललो होता सभागृहामध्ये काम, मला किती वेळ सभागृह चालवायचं, सांगायचं बोलायचं काही तिथं नसतंच, तू थांब जरा मग मी बोलतो, असं काही विषय नसतो. त्यांनी झटका मारला मानेला, तिकडे बघायला सुरुवात केली, लगेच सांगितलं आता.
सर्वांच्या साक्षीनं आज ठिकाणी शिंदे साहेबांचं विराजमान झालं. असाच प्रवास भरणे मामांचा आहे. आज मला अभिमान वाटतो, मी ज्या तालुक्यातून येतो त्या तालुक्याचं नेतृत्व भरणे मामा करतायत. सलग तीन वेळा निवडून येऊन भरणे मामांनी हॅट्रिक केली. बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये तिथं मामांनी सर्व सामाजिक समतोल व्यवस्थित राखला आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं त्यांचा त्या ठिकाणी विजय झाला. मामांसुद्धा प्रवास अत्यंत कष्टातून झालेला. परिस्थिती जरी बरी असली तरी राजकारणात कष्ट हे घ्यावंच लागतं आणि त्या पद्धतीनं सुरुवातीचा प्रवास त्यांचा छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाले, त्याच कारखान्याचे ते त्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक झाले, त्याच बँकेचे चेअरमन झाले, त्यानंतर जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, त्याचे अध्यक्ष झाले, इंदापूर विधान सभेतून आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर पाच वर्ष शिंदे साहेब सरकारमध्ये होते, मामा विरोधात होते आणि म्हणून पाच वर्षानंतर ज्यावेळेस सरकार आलं, मामा विजय झाले, त्यावेळेस मामा राज्यमंत्री झाले. आता चोवीस ला सरकार आलं.